श्री स्वामी समर्थ. नवीन वर्ष हे सुरू होण्याआधी या काही एक ते दोन अगदी साध्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला घरामध्ये आणायच्या आहेत की जेणेकरून आपल्या घरामध्ये नेहमी आनंदाचं वातावरण राहील आणि येणारं हे जे वर्ष आहे ते आपल्याकडे सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं जाईल. नवीन वर्षामध्ये या काही गोष्टी जर तुम्ही घरामध्ये आणल्या तर तुमच्या आनंदामध्ये कधीही कमी पडणार नाही. हे वर्ष आता जवळपास संपत आलंय आणि सरत्या वर्षाबरोबर आपल्या जीवनातल्या समस्या, दुःख या वर्षातच संपावे असे प्रत्येकाला वाटत असतं. आणि नवीन वर्ष दोन हजार सव्वीस प्रत्येकासाठी खूप म्हणजे सगळ्या इच्छा पूर्ण करणारा, सुखसमृद्धी देणारा, सगळ्या समस्या आपल्या दूर व्हाव्यात अशी प्रत्येकाची इच्छा असते. आणि वास्तुशास्त्रानुसार काही शुभ गोष्टी जर आपल्या घरामध्ये ठेवल्या, घरामध्ये आणल्या, ज्या घरी आणल्यामुळे दारिद्र्य दूर होतं, सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, तर या वस्तू तुम्हाला घरामध्ये आणायच्या आहेत. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. अगदी सोप्या वस्तू आहेत. या वस्तू तुमच्या घरामध्ये आधीच असतील तर तुम्हाला आणायची गरज नाही आहे. तर नवीन वर्षामध्ये कुठल्या गोष्टी आणायच्या आहेत तर सगळ्यात पहिले म्हणजे नारळ. बघा, कुठल्या पण पूजेसाठी आपण नारळ वापरत असतो, तर एक छोटंसं नारळ तुम्हाला आणायचं आहे. देवासमोर एक लाल चौकोनी कपडा जो आहे तर तो लाल कपडा तुम्हाला अंथरायचा आहे. त्यानंतर हे नारळ जे आहे त्याची शेंडी आपल्याला वरच्या दिशेला ठेवायची आहे आणि हे नारळ आपल्याला त्या लाल कपड्यावर ठेवून आपल्याला देवाला प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे. जे काही तुमच्या मनामध्ये असेल ते अगदी मनोभावे आपल्याला देवाला प्रार्थना करून सांगायचं आहे. त्यानंतर हे जे नारळ आहे ते लाल कपड्यामध्ये तुम्हाला गुंडाळायचं आहे आणि ते तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी किंवा अशा ठिकाणी जिथे तुम्हाला देवाचं सामान ठेवता किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे, हे नारळ ठेवल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कायम राहते. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे ती येत नाही आणि परिणामी मग घरांमध्ये सुख समृद्धी नांदते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर नक्कीच नववर्षानिमित्त तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप लावायचं आहे. तुळशीचं रोप घरामध्ये राहिल्यामुळे बघा, तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि तुळशीचं रोप घरामध्ये राहिल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती नेहमी प्रवाह करते. आणि सकाळ संध्याकाळ आपल्याला बघा, सकाळी मी तुम्हाला नेहमी सांगते, सकाळी तुळशीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, सकाळी पाणी अर्पण करायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीची पूजा घरामध्ये झालीच पाहिजे. आपल्या आयुष्यातले संकट, दुःख दूर जाण्यासाठी त्यासाठी त्याचा आपल्याला फायदा होत असतो. यानंतर धातूचे कासव. घरामध्ये धातूचे कासव ठेवल्यामुळे सकारात्मक ऊर्जा संचारते आणि वाईट शक्तींचा नाश होतो आणि घरामध्ये सुख शांती नांदते.
मी तुम्हाला माझ्या घरामध्ये पण दाखवलं आहे. अगदी छोटं, फार मोठे मोठे पण मिळतात, पण छोटंसं धातूचं कासव जे आहे, पंचधातूचं म्हणा किंवा तांब्याचं प्लेटमध्ये पाणी ठेवायचं आहे, त्यामध्ये धातूचं कासव ठेवायचं आहे. तुम्ही देवाऱ्याच्या इथे पण ठेवू शकता किंवा एखाद्या व्यवस्थित स्वच्छ ठिकाणी पण ठेवू शकता. यानंतर तुमच्या देवघरामध्ये समजा शंख नसेल तर घरामध्ये शंख तुम्हाला ठेवायचा आहे. देवघरामध्ये शंख पूजलाच गेला पाहिजे. बघा, जसं आपण म्हणतो की गणपती बाप्पा, बाळकृष्ण, भगवान विष्णू, त्यानंतर अन्नपूर्णा माता हे जसे महत्त्वाचे देव आहेत तसेच देवघरामध्ये शंख असलंच पाहिजे. शंख ठेवल्यामुळे धनप्राप्ती होते आणि दररोज आपल्याला शंखाची पूजा करायची आहे. शंखामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. शंख असा कोरडा आपल्याला कधीच ठेवायचा नाहीये. शंख घरामध्ये ठेवल्यामुळे प्रगतीचे सगळे मार्ग खुले होतात. काहीही कसलीही कमतरता घरामध्ये भासत नाही. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोरपीस. बघा, मोरपीस आपण बऱ्याचशा फोटोमध्ये किंवा भगवान विष्णूंच्या फोटोमध्ये मोरपीस हा असतोच आणि काही दिवस आपण मोरपिसाचे उपाय करत असतो. जसं बघा, कार्तिक स्वामींचा जेव्हा जन्मदिवस असतो त्या दिवशी आपण मोरपीस अर्पण करतो. त्यातला एक मोरपीस आपण घरी आणत असतो. याशिवाय बघा, मोरपीस मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी सुद्धा ठेवायचा असतो. मोरपीस घरामध्ये ठेवल्यामुळे माता लक्ष्मीचा वास राहतो. यानंतर मोरपिसांमुळे नकारात्मकता जी आहे तर ती शोषली जाते आणि वाईट शक्तींचं वगैरे ज्या आहेत त्या घरामध्ये येत नाही. तर त्यामुळे तुम्हाला घरामध्ये मोरपीस तुम्ही मुख्य दरवाजाच्या वरती लावा किंवा तुम्ही बघा मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी टेबलच्या इथे तुम्ही लावा. जिथे जास्त एकापेक्षा जास्त तुम्ही लावले तरी पण चालेल, पण मोरपीस घरामध्ये असलेच पाहिजे. यानंतर बघा, धातूचे हत्ती बऱ्याचशा ठिकाणी बघा मी तुम्हाला दाखवले आहे की देवाऱ्यामध्ये सुद्धा देवघरामध्ये तर हत्ती जे आहेत म्हणजे गजलक्ष्मी हे ठेवलेच पाहिजे. जोडी मिळते. हत्तीचा पुढचा उजवा पाय पुढे आणि हत्तीची सोंड वरती असली पाहिजे. असे हत्ती देवघरामध्ये ठेवणं खूप शुभ मानलं जातं. हत्ती देवघरामध्ये ठेवल्यामुळे, गजलक्ष्मी देवघरामध्ये ठेवल्यामुळे बघा हत्ती हे बलाढ्य प्राणी आहे आणि जेव्हा आपण गजलक्ष्मी देवघरात पूजतो तेव्हा कुठलंही संकट आलं तर हत्तीसारखं बळ आपल्याला मिळतं. त्याच्यासारखं आपण बलाढ्य होऊन कुठल्याही पण संकटांना, अडचणींना आपण तोंड देत असतो. तुमच्याकडे ह्या गोष्टी नाहीत, आता बऱ्याच गोष्टी तुम्हाला जवळपास कुठे मिळाल्या तरी चालेल, तिथून तुम्ही घेऊ शकता. किंवा बरेचसे लोक चांदीचे वगैरे ठेवतात. तुम्ही चांदीचे तुमचे देवकृपेने सगळं व्यवस्थित असेल तुम्ही चांदीचे ठेवा, फक्त भरीव पाहिजे. तुम्ही भलेही छोटे घ्या पण पोकळ देव असे कधी पण पूजू नये. गजलक्ष्मी हत्ती सुद्धा तुम्हाला पोकळ ठेवायचं नाहीये, भरीव असले पाहिजेत. मग भलेही तुम्ही ते छोटे घ्या, पंचधातूचे घ्या चालेल, पण हत्ती जे आहेत तर ते तुमच्या देवघरामध्ये असलेच पाहिजे. हत्ती घरात ठेवल्यामुळे घरामध्ये सुख शांती नांदते. घरामध्ये कटकटी वादावादी जे आहेत तर ते होत नाहीत.
यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा एकतरी छोटासा फोटो किंवा स्वामींची मूर्ती असलीच पाहिजे. बघा, देवघरामध्ये स्वामींची मूर्ती ठेवली, फक्त तुम्ही सकाळ संध्याकाळ स्वामींना मुजरा करा, स्वामींशी तुम्ही बोला, आपल्याला खूप ताकद मिळते. कोणी आपल्या पाठीशी नसेल तरीही तुम्ही बऱ्याच वेळेस अनुभवलं असेल की सुखामध्ये सगळे आपली साथ देतात, पण दुःखामध्ये आपले साथ सगळी सोडून जातात, कोणीही नसतं. अशा वेळेस आपले स्वामी जे आहेत ना ते आपल्या पाठीशी उभे असतात. तर त्यामुळे स्वामींचा एकतरी छोटा फोटो, मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असलीच पाहिजे. सकाळ संध्याकाळ तुम्हाला स्वामींसमोर नतमस्तक होऊन नाक घासून स्वामींना मुजरा करायचा आहे. स्वामींसमोर तुम्हाला जे काही आहे चांगल्या गोष्टी, सुखाच्या दुःखाच्या सर्व काही तुम्ही शेअर करा. आणि नसेल स्वामींचा फोटो तर तुम्ही आजच घ्या, कुठेही तुम्हाला स्वामींचा फोटो मिळेल. आणि त्यातल्या त्यात तुम्ही कुठे दुसरीकडे दुसऱ्या ठिकाणी राहत असाल तर तुम्ही प्रिंट तर काढूच शकता. इंटरनेटवर, गुगलवर जरी तुम्ही स्वामी समर्थ टाकलं तुम्हाला इतके छान छान फोटो मिळतील स्वामींचे. तुम्ही करून बघा, नक्कीच या गोष्टींनी तुम्हाला आनंद मिळेल. तर या काही गोष्टी आहेत, या तुम्हाला आणायच्या आहेत. नवीन वर्षामध्ये मी फार काही अवघड काहीही वस्तू सांगितलेल्या नाही आहेत. या वस्तू तुम्ही आणा, सांगितल्याप्रमाणे त्या ठेवा, नक्कीच नवीन वर्षाचे आहेत ते अगदी सुखाचं जाईल, आनंदाचं जाईल. आयुष्यातले अनेक अडचणी, अडथळे, संकट दूर होतील. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.